हॅलो.
हॅलो.
अहो मी कॉल केलाय पण तुम्ही कोण बोलताय?
अहो पण तुम्ही फोन केलाय, तुम्ही कोण बोलताय?
अहो मी कुणीही बोलू, तुम्हाला काही घेणं देणं नाही, पण तुम्ही मधु पाटीलच बोलताय का?
हां, मधु पाटीलच आहे.
नक्की?
हां, कोण बोलताय आपण?
मी कुणीही बोलू, त्याच्याशी काही घेणं देणं नाही मॅडम, पण विषय असा आहे,
काय?
तुम्ही मला खूप आवडता.
ए बाबा, असलं काय पण बोलू नको.
अहो रिअली खरं सांगतोय मी तुम्हाला.
हा नंबर तुला कोणी दिला माझा?
मला कुठून पण नंबर भेटू, मला तुम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही बघा.
तुला नंबर कोणी दिला हे सांग आधी.
अहो मी कुठून बी नंबर घेतो, असं काय नाही आहे. पण मी जे बोलतोय त्याच्यावर लक्ष द्या हो. हॅलो.
ए असलं काय बोलू नको उगाचच पांचटगिरी काहीतरी.
पांचाटगिरी काहीच नाही याच्यात, खरंच मला तुम्ही खूप आवडता.
हां मग. ए बाबा, असलं काय बोलू नको रे.
अहो आय खरंच I I really like you. तुमचे व्हिडिओ हा
ए अरे तू तू असं कसं मला डायरेक्टली बोलू शकतो I like you, तुम्हाला आवडते?
जे आहे ते बोलायला काहीच अडचण नाही.
नाही नाही, असलं काय बोलू नको. तुला नंबर कुठून भेटला हे सांग मला आधी.
मला कुठून पण भेटू, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही तुम्हाला. मला खरंच तुम्ही
अरे तुझं काय डोक्यात जरा पांगळं आहे काय?
अहो पांगळ्या तुम्ही झालात आता, मी एवढं तुम्हाला प्रेमाने बोलतोय म्हणल्यावर तुम्ही असं नाही बोलायला पाहिजे मॅडम.
अरे पण कशामुळं तू मला डायरेक्ट म्हणा तू मला आवडते, मग मी तुला बोलणार काय?
अहो खरंच आवडता तुम्ही.
ए बाबा.
अहो तुम्हीच नाही, तुमचे व्हिडिओ बी खूप आवडतात हो.
हा मग व्हिडिओ आवडतो असं बोल ना. तुम्ही काय, तू काय म्हणतो तू मला आवडते?
तुम्ही पण आवडतात, व्हिडिओ तर ते लांबचा प्रश्न राहिला, तुम्ही खूप आवडतात.
ए कोणीला काय येड जर डोक्यात पांगळा आहे का बावट आहे का? काय पण बोलतोय.
बावड तुम्ही झालात का काय मॅडम?
ए नीट बोल.
नीट काय बोलायचं याच्यात?
हा मग तू फोन केला एकदा सांग नंबर कुठून आला तुझ्याकडं.
हा अहो नंबर मी कुठून पण घेऊ, मी तुम्हाला काही घेणं देणं नाही त्या विषयावरती.
तुझं नाव काय सांग चल.
माझं नाव पण मी वेळ आल्यावर सांगेल तुम्हाला, असं काय नाहीये. पण तुम्ही जर माझ्या प्रपोजल एक्सेप्ट केला तर नाव सांगू शकतो मी.
हा बरं चल, तुझं नाव सांग मला, मी पुढचं बोलते मग चल.
नाही हो, माझं नाव मी नाही सांगू शकत, पण तुम्ही मला आवडतात, मला तुम्ही आवडतात, I really like you.
काय काय? अरे पण तू असं कसं डायरेक्टली बोलू शकतो मला? तू नंबर कुठून घेतला, काय घेतला हे सांग ना मला आधी.
त्याच्याशी तुम्हाला काही घेणं देणं नाही मॅडम. मी तुमचा पहिला नंबर कमीत कमी पंधरा दिवसापासून ट्राय करत होतो, तो काय लागत नव्हता.
हां तो पण कसं काय तुझ्याकडे हा पण नंबर कुठून आला?
मग आता हा
हा तर मी कोणालाच दिलेला नाही आहे, तुझ्याकडे कसा आला?
मॅडम माझी पोच खूप वरती आहे.
तुझी वरी असो ना तर खाली असो, मला काय घेणं देणं नाही आहे.
तुम्ही खरंच खूप आवडतात मला.
अरे यायला सांग ना बाबा पटकन कोण आहे तू, काय डोक्याची आई बहीण करतोय?
मॅडम ऐका ना, दोन शब्द ऐकून घ्या ना.
हां हां काय?
ऐकून घेऊ शकतात का तुम्ही?
हां बोल बोल, चल पटकन.
I love you.
अरे काय पण कसं बोलतोय रे तू? तुझं नाव सांग काय पटकन.
अहो माझं नावाशी काय घेणं देणं नाही तुम्हाला. I love you म्हटलं ना मी तुम्हाला, त्याचा रिप्लाय तरी दिला पाहिजे.
मी उगा तुला शिव्या, ऐक ना, ऐक एक मिनिट ऐक, मी उगा शिव्या बिव्या टाकन तुला. तुम्हाला कॉल केलेला आहे, तुम्हाला म्हणते माझी व्हिडिओ आवडते तुला, मी एकदम सभ्यपणे बोलते, उगा कशाला असं काय बोलतोय?
अहो मग सभ्यपणे काय, जे आहे ते बोलतोय मी. माझ्या मनात होतं ते क्लिअर करून टाकलं मी.
हा हा बरं ठीक आहे, मी ए बरं ए बरं ठीक आहे ऐक, मी ऑलरेडी एंगेज आहे, असलं काय बोलू नको तू.
हो मॅडम ऐका ना, ऐका ना, शुभम कोण आहे तुमचा?
तुला काय करायचंय?
हा
तुला काय करायचंय?
शुभमपेक्षा लय भारी दिसतो हो मी.
ए अरे शुभम माझा बेस्ट फ्रेंड आहे, माझा खास फ्रेंड आहे, त्याच्याशी तुला काय करायचंय?
ठीक आहे, तुमचा खास फ्रेंड आहे, बेस्ट फ्रेंड आहे, मग मला बॉयफ्रेंड बनवा.
अरे पण अजिबात नाही. तू कोण आहे हे मला सांग आधी.
हा
तू कोण आहे हे सांग मला आधी, मी बाकी सांगतो तुला.
ते काही पाहू मॅडम, तुम्ही खरंच लय भारी दिसता हो.
ए अरे काय लका,
खरंच तुमच्या नावात लय वेडा झालोय मी.
ए बाबा असलं काय पण बोलू नको. तू मला सांग, तू शुभमचा कसा विषय काढला, त्याचा काय संबंध आहे?
नाही तुम्ही तुम्ही त्याच्यासोबत स्टोऱ्या वगैरे ठेवतात म्हणलं, तुमचं काय चालू वगैरे काय काय माहिती.
अरे नाही, तो माझा I D management आहे, तो माझा बेस्ट फ्रेंड आहे. कोण असला तर लगेच असं का त्यासोबत चालू, ह्यासोबत चालू, असं कसं तर्क लावू शकता तुम्ही?
नाही ना, ते आम्हाला असं वाटतंय.
आता एवढं मला मेन्शन आहे, त्यात मी कोणाला स्टोरी टाकला, हार्ट टाकला की ते माझं असं झालं का आम्ही बोलतो हे ते काय पण?
हो असं नाही हो, पण मी प्रपोज केलंय ना तुम्हाला, त्याचं काय करायचं?
ए काय नाही, तसलं काय नाही आहे, तसं काय बोलू नको. तुला माझे व्हिडिओ आवडतात तर हा ठीक आहे, त्याबद्दल thank you, धन्यवाद तुम्हाला सांगितल्याबद्दल.
अहो व्हिडिओ नाही, तुम्ही पण आवडतात मॅडम.
ए काय नाही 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 तसलं काय बोलू नको मला कॉलवर.
अहो खरंच तुम्ही लय भारी दिसतात हो, खरंच खोटं नाही सांगत मॅडम,
ए बाबा डोकं खाऊ नको तू माझं, तुला नीट सांगते शिस्तीत.
लय भारी दिसतात. मग खोटं नाही सांगत तुम्हाला. एक गोष्ट सांगू मॅडम, राग नसेल येत तर.
नाही नाही काय सांगू नको तुम्हाला असलं.
तुमचे गाल लय भारी आहेत अहो.
ए मी तुला शिव्या टाकेल बरं का, तुला सांगते नीट व्यवस्थित. हा
शिव्या देण्याचं कारण काय? मी तुम्हाला काय असं काय वाईट बोललोय काय?
हा मग असं कशाला बोलतो काय पण डायरेक्ट?
मग जे आहे ते बोलतोय. गाल आवडते तर आवडते.
तू बावटी काय जरा?
तुमच्या प्रेमात बावळटच झालोय.
ए बाबा तू कोण बोलतोय सांग बरं, तू उगाच पटकन सांग मला कोण बोलतोय.
आ नावाशी काय घेणं देणं नसते.
तू कोण बोलतोय? मी तुला लास्ट विचारतो कोण बोलतोय, तर तुला शिव्या खायच्या तेवढं सांग मला.
अरे नाव सांगायला मी सांगतो वेळ आल्यावरती, पण मला हो बोल ना तू.
अरे तू तर काय हे का, तू नाव सांगतो, तूच येड आहे, मी नाही येडी बावळट होपलेस.
तू काय येडी बिडी झाली का रे? अरे बावळट तू आहेस, तू होपलेस झालीस तू, नॉनसेन्स.
तू झालाय नॉनसेन्स युजलेस.
मी एवढं तुला प्रेमाने बोलतोय, माझं प्रेम आहे तुझ्यावरती, असं तसं सगळं सांगतोय.
अरे पण असं कसं मी तुला म्हणू तुझं प्रेम आहे माझ्या, मी तुला काय म्हणू?
हा
हा हा ठीक आहे, हा प्रेम आहे तुला म्हणू का मग?
अरे अरे एखादा माणूस तुझी तारीफ करतोय, तुझे गाल भारी आहेत म्हणलं, तू एखादा तरी लाजून तरी म्हणली असती thank you.
ए नाही नाही तसलं काय नाही आपण म्हणत, तसलं काय लाजायचं बिजायचं, तू कोण आहे मला माहित नाही आणि मी डायरेक्ट तुला कसं म्हणणार तसं?
कसलं एवढं काय ॲटिट्यूड दाखवतो तू, तोंड एक तुझं.
असं असं पण आहे, तू म्हणला मला हा मी तुमचे रील्स बघतोय असं मला, मी thank you म्हणलेस ना.
Thank you काय मग, मला आवडतीच म्हणलं पण एखादं thank you म्हणलं असतं, गाल भारी आहेत म्हणलं पण thank you म्हणलं असतं. मग आम्ही तुझे फॅन आहेत म्हणून तू, तुझे फॉलोअर्स खूप आहेत म्हणून तू ॲटिट्यूड दाखवणार का आम्हाला?
ए असलं तसलं आपण तसलं आम्ही बोलत नाही. हा फॅन असलं अजिबात नाही, तसं काय विषय.
मग हा
फॉलोअर्स आणि ह्याचा काय संबंध आहे? कोण पण मला प्रपोज करत असं म्हणा का माझे फॉलोअर एवढे आहेत आणि असं तसं बोलणार आहे का मी?
अरे मग प्रपोज करायला काय, माझी इच्छा होती म्हणून मी तुला प्रपोज केलं, तुला एक्सेप्ट करायचं नाही करायचं असं आहे ठीक आहे. तू आमची डायरेक्ट लायकी नाही काढू शकत ना, शिवाय देईन असं तसं काय बोलती तू?
पण तू असं थोडी कॉल करून म्हणू शकतो तुम्हाला आवडते असं, तुला नंबर कुठून भेटलाय सांग आधी.
नंबर कुठून बी काढीन तुला, तुला काय घेणं देणं नाही मला बोलण्याचं काय संबंध आहे का?
तू मला कॉल करणार, तू मलाच बोलणार का रे?
मी काय म्हणतोय, आय लव यु.
हां ए अरे बाई ठेव फोन बरं तू.
ए फोन बिन ठेव म्हणजे काय धमकी देते काय मला तू?
भावा फोन ठेव तू.
ए भावा बिवा नाही, आओ भाऊ बिवा नको म्हणू.
हां मी तुला भाऊ म्हणते, भाऊ म्हणते आता मी तुला.
हा
दादा फोन ठेव दादा तू.
ए ए बाई तुझ्या पाया पडू का मी? तुम्हाला आवडते दादा आणि बिदा काय
बाई बाई नाही म्हणायचं, हॅलो बाई बाई बी नाही म्हणायचं मला तसलं. मधू पाटील नाव आहे माझं.
बाई म्हणजे काय? मला तर कळालं बा तुझं लग्न झालेलं आहे याच्या आधी.
अरे तुला काय करायचंय माझं लग्न, तुला पर्सनल घेणं गरज काय?
अरे तुझं लग्न झालेलं आहे का खरंच?
तुला काय करायचंय माझं पर्सनल मॅटर,
हा
तुला काय करायचंय?
अरे पण माझा प्रश्न आहे, तुझं लग्न झालेलं आहे का?
अरे पण मी का तुला सांगू, तू कोण आहे तुला सांगायला?
हा
तू कोण आहे तुला सांगायला?
अरे मी सांगेल वेळ आल्यावरती, मग खरं सगळं सांगशील मला. ते टॅटू कोणाचं काढलेलं आहे हातावरती तू लाईव्हला दाखवत असती ते?
ए नाही नाही काय मग काय माझं पर्सनल मी कोणाचं पण काढल.
राजवर्धन काहीतरी नाव आहे फक्त त्याच्यावर.
हा मग काढल मी कोणाचं पण काढल, तुला काय करायचंय?
तू मुलगा आहे का तुझा? तुझा मुलगा आहे का तू?
आ
मुलगा आहे का तू तुझा?
अरे पण तुला काय करायचंय, तुला कोण म्हणलं असलं काय पण?
अरे मी काय म्हणतो ऐक ना, तुझं लग्न झालेलं असलं तरी मला एक्सेप्ट आहेस ना तू?
काय
हा
काय काय बोल, पटपट बोल, काय मला शूट चालू आहे माझं.
तू ऐक ना, तुझं लग्न झालेलं आहे तरी तुम्हाला एक्सेप्ट आहेस म्हणलं.
ए अरे काय पण बोलू नको रे असलं,
हा तू काय स्वतःला अप्सरा समजते काय मग?
असलं काय पण बोलू नको तू.
माणूस एवढ्या प्रेमाने तुझ्यासोबत बोलतोय, तू अप्सरा समजते स्वतःला?
अरे एक मिनिट, पण तू अरे मी कोण पण असेल तुला काय करायचंय? अप्सरा असेल तर कोण पण असेल तुला काय करायचंय?
अरे काय करायचं म्हणजे मी तुला लाईक करतो.
ए बाबा ए ए ठेव तू फोन, तुला चुतेगिरी करायला लागलाय आता, ठेव फोन.
अरे ऐक ना यार, ऐक ना.
I really love you.
ए बाबा हे बाबा, असलं काय पण फोन बिन करू नको मला परत.
का रे?
बावट सांग मग मला पटकन कोण बोलतोय तू?
कोण बोलते सांगू का आता?
हां सांग चल.
नक्की सांगू का?
हां सांग कोण बोलतोय?
शिव्या तर द्यायची नाहीस ना?
आता मला तर कळलं, मी शिवाय दिलं तर काय पण करेल. कोण बोलतोय सांग पटकन.
मग मी नसतं सांगत बा.
हां बरं नाही दे शिवाय. हां चल सांग.
नक्की?
हां सांग चल.
आणि कोण आहे म्हणलं प्रपोज एक्सेप्ट करशील का?
अरे पण तू सांग तर मला.
मग प्रपोज एक्सेप्ट करायला लागेल कोणी सांगितलं.
आ, बघू बघू पुढच्या पुढं मी सांगते. सांग चल तुझं नाव काय.
हा जाऊ दे, ऐक ना,
हां सांग. हां काय
एन डी बोलतोय.
कोण बोलतंय? ए जा बाबा तू काय अरे एन डी असलं असतं का काय? अरे
ए बाई,
<laughs> काय
भावाच्या मोबाईलवर फोन लावला तुला, म्हणलं आता माझा नंबर सेव्ह आहे.
अयो.
अरे काय राव
मी म्हणलं आता हे काहीतरी करते या नंबरवर बाई, मी इथं पोलीस स्टेशन मध्ये.
<laughs> काय राव असलं बोलला मला.
सोबत टेन्शन मध्ये आला हो.
अरे मी आता टेन्शन मध्ये म्हणलं, आता अवघड झालंय.
बरं मी शिव्या बिव्या दिल्या नाहीत काय?
काय म्हणते मग तू?
अरे बरं मला शिव्या बिव्या काय दिल्या नाही तर मी सुरुवातीला देणार होते. <laughs> सॉरी सॉरी काय.
सॉरी बाबा, तुला काय राग आला असला तर.
अरे नाही मग काय असं अचानक माझा नंबर नाही रे कोणाकडेच, म्हणून म्हणलं कसं काय काय.
तेच म्हणलं
अरे तो तुमच्या जरा झोनाचा तुकडा
ए नाही
प्रँक कॉल करावा याला हिला.
करून मी आलो टेन्शन मध्ये.
असं आहे होय. सॉरी सॉरी मी बी तुला काय बोलायचं सॉरी. हा
ए नाही हो, तुला जर राग नसता आला तर मग परत नाही तर म्हणायची मग ह्यो असं कसं काय बोलला,
काय राव <laughs> बरं आहे मी मी लोकांसोबत फ्रँक करत तू माझ्यासोबत केला का?
माझं नावच कसं काय घेतलं. गोप्याला तुझा व्हिडिओ बघितल्याच नंतर माझ्या डोक्यात आला आता हिला फोन लावणं भागच आहे बा आपलं.
<laughs> असं आहे होय. अरे पण मी रेकॉर्डिंगच नाही केली, तुझ्याकडे झाली का?
हो.
ठीक आहे ठीक आहे पाठव मला मग टाकल मी. <laughs> काय राव. <laughs>
माझा नंबर आहे बाबा, नको टाकू कुठं.
ए नाही, नंबर नाही दिसत ते, फक्त आवाजावरती कळत.
नाही नंबर नाही टाकत मी, फोटो पाठवतो तुझा एंडी. काय राव असलं करत.